आठवणी नवे शब्द काव्य रंगात रंगूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं C P allrounder twelve या चॅनलमध्ये. आम्ही आपल्या समोर घेऊन आलोय पुन्हा एक नवी कविता.
hakkachibahin. शीर्षक बरोबर ऐकलं बरं का तुम्ही, hakkachibahin. जेव्हा रक्ताची बहीण दूर असते आणि तिची आठवण येते तर असं वाटतं की काहीतरी असावं ना. काहीतरी म्हणजे काय, तर ती हक्काची बहीण, ती तरी असावी. दूर असलेल्या मुलांच्या भावना त्या कवितेतून व्यक्त झाल्या आहेत. कवितेचे शीर्षक hakkachibahin, कवी चिन्मय पारे. आज सकाळी उठलो तर उशी माझी भिजली होती. आज सकाळी उठलो तर उशी माझी भिजली होती. स्वतःला आरशात पाहतो तर काय, आज माझीच नजर वाकली होती. केलं मंथन स्वतःचं मग आज काहीतरी वेगळं जाणवत होतं. केलं मंथन स्वतःचं मग आज काहीतरी वेगळं जाणवत होतं. आठवलं नंतर की आज रक्षाबंधन, त्यात एकांतातलं एकटेपण जाणवत होतं. त्यातच एकांतातलं एकटेपण जाणवत होतं. तरीही आवरून सावरून सगळं कॉलेजला गेलो. तरीही आवरून सावरून सगळं कॉलेजला गेलो. तिथे सगळ्यांच्याच हातावर राखी दिसत होती. पाहिलं जेव्हा माझ्या हाताकडे तेव्हा बहिणीची खूप आठवण येत होती. म्हटलं घराबाहेर नात्याची एक तरी वीण असावी. म्हटलं घराबाहेर नात्याची एक तरी वीण असावी. रक्ताची जवळ नसली जरी बहीण तरी हक्काची एक तरी असावी. रक्ताची जवळ नसली जरी बहीण तरी हक्काची एक तरी असावी. मग ओघा ओघात लेक्चर बिक्चर बुडवून सारे थेट हॉस्टेलच गाठलं होतं. मग ओघा ओघात लेक्चर बिक्चर बुडवून सारे थेट हॉस्टेलच गाठलं होतं. मित्रांमध्ये बसून सुद्धा तिथेही मन लागत नव्हतं. मग चर्चा रंगली त्यांच्यात रक्षाबंधनाची, बाकी काही नाही. मग चर्चा रंगली त्यांच्यात रक्षाबंधनाची, याने त्याची तर त्याने याची राखी पाहावी. तेव्हा खरंच मन भरून आलं आणि वाटलं रक्ताची जवळ नसली जरी बहीण तरी हक्काची एक तरी असावी. रक्ताची जवळ नसली जरी बहीण तरी हक्काची एक तरी असावी. मग पाणी पुसत डोळ्यातले हुंदके दाबत गळ्यातले, पाणी पुसत डोळ्यातले मग हुंदके दाबत गळ्यातले मी दाराशी आलो. अनावर होऊन दुःख मनातले तिथेच कोलमडून पडलो. धावून आले मित्र, धावून आले मित्र, त्यांनीच मला आवरलं. घोळक्यात बसवून साऱ्यांनी काय झालं विचारलं.
मनात खूप काही साचलं होतं, उरातलं दुःख बाहेर येऊ पाहत होतं. वाटलं मित्रांना त्रास देणं आता काही बरं नाही. कळलं जर मित्रांना मनातलं तर आपलं काही खरं नाही. कळलं जर मित्रांना मनातलं तर आपलं काही खरं नाही. हसून उत्तरलो की काही नाही. हसून मी उत्तरलो की काही नाही. एक सांगतो माझी ती गोष्ट तुम्ही ऐकावी. एक सांगतो माझी ती गोष्ट तुम्ही ऐकावी. तुमच्याजवळ बहीण आहे, तुम्ही तिची खूप खूप काळजी घ्यावी. तेव्हा सांगताना पुन्हा मन भरून आलं आणि वाटलं, रक्ताची जवळ नसली जरी बहीण तरी हक्काची एक तरी असावी. रक्ताची जवळ नसली जरी बहीण तरी हक्काची एक तरी असावी.
C P allrounder twelve या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या अमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. चला तर मग पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नव्या प्रयत्नासह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि अशाच नवीन नवीन कवितेंचा आनंद घेत रहा.